की ही स्वतंत्र भारतातली आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली जनता आहे. किती मोठे हुकुमशाह आले तरी त्या गाडण्याची, याच मातीत गाडण्याची ताकद फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. केंद्र सरकारच्या माध्यम केंद्र सरकारने बँकांच्या माध्यमातून कोणाची कर्ज माफ केलेत माहितीये तुम्हाला? उद्योगपतींची चाळीस लाख कोटी कर्ज ही बँकांच्या माध्यमातून त्यांनी माफ केली. चाळीस लाख कोटी म्हणजे चारावर किती शून्य का हो? या चाळीस लाखामध्ये जर मी चुकत नसेन तर संपूर्ण देशातल्या या माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांची कर्ज दोन वेळा तुम्ही माफ करू शकला असतात. कारण देवेंद्र फडणवीस असं म्हणालेत मुंबईमध्ये की आता हे म्हणजे मी पुन्हा असं बोंबलायला लागेन की हे मुंबई वेगळी करणार. अरे मुंबई वेगळी करणार काय, तुमचा कोणी दिल्लीतला बाप येऊ नाही तर कोणी हो, जो प्रयत्न करेल त्याचे तुकडे करू, हे शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की कोणाचाही बाप आला तरी मुंबई वेगळी करणार नाही. अहो तुम्हाला जिकडे माझा बाप चोरावला, तुम्ही कशाला दुसऱ्याच्या बापाची आणि त्याच्या बापाची पळा करताय? मोदी आता महाराष्ट्रामध्ये वारंवार यायला लागलेत. काय करणार आहेत? का हमी भाव देणार आहेत सोयाबीनला? शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहेत? कदाचित घोषणा करतील की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. म्हणजे अडचणीत आल्यानंतर मला महाराष्ट्र आठवतो. म्हणजे ते भाजप किंवा मोदी अडचणीत आल्यावरती महाराष्ट्र आठवतो, पण महाराष्ट्र आठव अडचणीत असताना कदा मोदी पंतप्रधान म्हणून या महाराष्ट्रामध्ये आलेले नाहीयेत. पण जिथून पैसा मिळणार तो पैसा मिळण्याचा प्रत्येक मार्ग हे तुम गुजरातला नाही. मोदीजी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, गुजरातचे नाही आहात. आज जे मोदी सांगतायत की मला आता दहा वर्ष झाल्यानंतर आता मला देश सामर्थ्यवान करायचं, मग दहा वर्ष काय तुम्ही सगळे गवत उपटत बसला होता? आज सकाळी तिकडे गोळीबारामध्ये एक शेतकरी तरुण एकवीस वर्षाचा पोर तो मृत्युमुखी पडला. एकवीस वर्षाच्या पोरावरती अन्नदाता म्हणून ज्याला आपण खरं डोक्यावरती घ्यायला पाहिजे त्याला गोळ्या घालता. बरं, मध्ये अमित शहा काय बोलले की आम्ही निवडणुकीपूर्वी सीएए लावणार. तुम्ही बोल तुम्ही एकदा शेतकरी काय बोलताय, एकदा सीएए काय बोलताय, पण थोडं तुलना नीट लक्षात घ्या. सीएए म्हणजे काय? जे आपल्या बाहेरच्या देशाबाहेरच्या देशात जे आपले हिंदू आहेत आणि तिकडे भयभीत आहेत त्यांना आम्ही आमच्या देशामध्ये घेणार. घ्या, तुमच्या गुजरातमध्ये न्या आणि तिकडे बसवा, मला काही हरकत नाही. पण इतर देशातले हिंदू तुम्ही आमच्या देशात घेणार असाल तर माझ्या देशातले शेतकरी देशाच्या राजधानीत काय येऊ देत नाहीत. पण एका बाजूला अन्नदाता येतोय, काय कशासाठी येतोय? का तुमची दिल्ली लुटायला येतोय? तुम्हीच जे सांगितलं होतं त्यांना की आम्ही तुम्हाला हमीभाव देऊ, ते आपले ते उत्तरेतले शेतकरी केवळ त्यांच्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी नाही, संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी लढतायत. बँकेचा तगादा लागलाय, सावकाराचा तगादा लागलाय, अमुक तगादा लागलाय, सरकार काय करत नाही. अरे सरकार काय करत नाही काय? सरकारला गुडघ्यावरती आणण्याची ताकद ही शेतामध्ये आहे.
एक दीड वर्षपूर्वी या उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलं, मोदीच तेव्हा पंतप्रधान होते, ते काळे कायदे आणल्यानंतर जो शेतकरी पेटून रस्त्यावर उतरला, मोदींना सुद्धा माघार घ्यावी लागली. ही माझ्या देशातल्या शेतकऱ्याची, माझ्या देशाच्या अन्नदात्याची ही ताकद आहे. आणि तुम्ही अन्नदाते आहेत, तुमची ताकद तुम्ही हरवून का बसता? पण सत्यपाल मलिकांनी घोटाळ्याचा आरोप केला, त्याच्या चौकशीसाठी तुम्ही त्यांच्या घरी जर ईडी सीबीआय पाठवत असाल तर त्या सत्यपाल मलिकनी पुलवामाचं जे तुमचं भांड फोडलं होतं त्याच्याबद्दल खुलासा का करत नाही?